नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मस्त असे मी मेथी आणि कांद्याच्या पातीचे धपाटे बनवते सकाळी सकाळी पोरांच्या डब्यासाठी. छान असे बघू शकता तुम्ही. तिकडं मामीची पूजा झाली आहे ना, आता ती माझी गवसत नव्हतं म्हणून किचनकडे आल्यात त्या. आणि आता माझे धपाटे करणं सुरूच आहे त्यांना बोलत बोलत. मस्त असे थंडीच्या दिवसात पालेभाज्या खूप येत्या, त्याचा आपण असे तर मुलं भाजी खात नाहीत, पण असं पालेभाज्याचे धपाटे हे बनवले की मग आवडीने खातात मुलं. बघा मग समोर.
चला तर छान स्वयंपाक झाला सकाळी आणि मला थोडं एक्स्ट्राचं काम होतं म्हणून मी अगोदर स्वयंपाक केला आणि नंतर मग फ्रेश झाले मी, कारण थोडंसं एक्स्ट्रा पायऱ्या खालचं आवरायचं होतं मला, त्यामुळं मी लेटच आंघोळ केली आज. आणि चला मग तुम्हाला मी आज कोंबड्या दाखवते, आमच्या अप्सरा कशा झाल्यात काय नाही ते तुम्हाला दाखवते. चला तर बघा मग बाकी सगळं आवरून घेतलं. हे बघा किचन हे सगळं कामं आवरलेत बऱ्यापैकी सगळं झालं आहे. आता मला तिकडं जरासं काम आहे सेडकडं, ते दाखवते तुम्हाला. टपी टपी पाणी प्यायला तू पी मग पी पी. चला तर सगळे घरातले कामं झाले तर इकडं आले मी सेडकड. तुम्हाला आपल्या अप्सरा दिसत असतील कशा बसल्यात बघा. हे बघा मस्त बसल्यात. बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा आपल्या अप्सरा. आणि आता ते छोटे पिल्ले पण मस्त झालेत आता. हे बघा पहिली बॅचचे पिल्ले आता एवढाले झालेत बघा आपले, छान झाले तर. हे बघा. आणि आता ती सेकंड जी कोंबडीने पिल्ले काढलेत का तुम्हाला ते पण दाखवते मी. तिचे पिल्ले कुठे आहेत? हो बघा.
हे बघा दुसरी कोंबडी जी आपण अंड्यावर बसवली होती तिचे पण पिल्ले छान झालेत, पण ती सध्या लहान असल्यामुळं त्यांना काही सेटच्या बाहेर काढत नाहीत, आम्ही आतच ठेवतो. बघा छान झालेत ते पण, पण बाहेरचे चांगले जरा मोठे झालेत त्यामुळं ते बाहेर मस्त फिरतात, कारण थंडीचे दिवस आहेत म्हणून यांना आतच ठेवले आम्ही.
हे बघा आता मस्त हे पहिल्या कोंबडीच्या पिल्ले पण छान झालेत आता, ते बाहेर पण मस्त फिरायलेत आता. आणि जे 2 नंबरच्या कोंबडीचे ज्या पिल्ले आहेत ना ते लहान असल्यामुळे. हे बघा नवीन काय तर असं छोटंसं मस्त आम्ही दुकान टाकलेलं आहे. म्हणलं चला आपल्या कोंबडीचं शेड बघत बघत आपण दुकान पण सांभाळू शकतो, कारण घर आणि दुकान एकच आहे. कारण तुम्हाला पार्किंगमधून एक दरवाजा आहे, त्यात लगेच दुकानमध्ये जाता येते. म्हणून चला असू द्या म्हणलं, कारण आपल्याला दोन्ही पण सांभाळता येईल, शेड पण सांभाळता येईल आणि दुकान पण सांभाळता येईल. इकडं सासूबाई बसलेले आहेत आणि मी जरासं घरात बसले होते, थोडंसं आराम करू लागले ते कामावरून. आणि आता थोडंफार ठेवलं आहे, शाळा जवळ असल्यामुळं जे जे मुलांना लागते तेच ठेवलेलं आहे. आणि काही आपलं घरगुती पण थोडंफार साबणा बिबणा आहे, काही सामान ठेवलं आहे. आणि इकडं छान अशी फिल्म लावली आहे मस्त घोड्यांची. आणि इकडं आपले आदरणीय भगवान बाबा त्यांचं पण मस्त फोटो लावला आहे आणि पलीकडं गणपती बाप्पांचा पण लावला आहे फोटो. हे बघा असं दुकानातून लगेच दरवाजातून बाहेर आलं की पार्किंगचा स्पेस येतो आणि लगेच आपला इकडं मोठा दरवाजा आणि या साईडला आपला दुकानचा दरवाजा, त्यामुळं दोन्ही पण हँडल होतं आहे. म्हणलं चला असो, बसल्या बसल्या दोन्ही पण केलंच पाहिजे रिकाम्या वेळामध्ये. आणि इकडं तर तुम्हाला माहितीच आहे, आपलं शेजारीच आपलं छोटंसं शेड आहे. गावठी कुक्कुटपालन म्हणजे छान असं दोन्ही पण सांभाळू शकतो. म्हणून म्हणलं चला असो. कसं वाटलं व्हिडिओ, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.